जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियंका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आंब्यापासून असा घट्ट असा रस एकदम पाच मिनिटांमध्ये कसा बनवायचा. तर बघू शकता तुम्ही, असा आपला घट्ट असा रस तयार झालेला आहे. तर आपण तोतापुरी आंबे घेतलेले आहेत, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याचे देठ काढायचे आणि मग पुढची प्रोसेस करायची आहे. म्हणजेच ह्याला असं कोयीपासून असं खरडून खरडून अर्धा भाग असा कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कोयीपर्यंत असा चाकू घेऊन असा अर्धा भाग कापून घेणार आहे. पूर्ण मी असं चाकूने अर्धा भाग चिरून घेतला होता. तर याचे मी असे काप करून घेणार आहे, एकदम असे लाईन ओढणार आहे. म्हणजे आपण जसं शंकरपाळ्या कापतो तशा पद्धतीने याला असं चौकोन चौकोन कापून घेतलेलं आहे. तर याला खालून आपण प्रेस केल्यानंतर ना पूर्ण ह्याचे क्यूब असे उभा राहतात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी खालून याला प्रेस करणार आहे, एकदम क्यूब असे बाजूला असे उभा राहतात. तर बघू शकता आता मी आतमध्ये अजून ढकलल्यानंतर ना अजून आत जातात. तर अशा पद्धतीने क्यूब असे वेगवेगळे दिसतात. तर आपल्याला कार असा चमचा घ्यायचा आहे आणि हे क्यूब आपल्याला खरडून असं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी चमचा घेतलेला आहे. आता हे पूर्ण क्यूब आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि इतकं क्लिअर निघतं, काहीसुद्धा राहत नाही, साल पूर्ण अशी खरडून एकदम क्लिअर निघतं. तर तुम्हाला साल पण मी दाखवणारच आहे, त्या सालीला सुद्धा काहीसुद्धा राहणार नाही. एकदम इझी पाच मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. बघू शकता साल पूर्ण क्लिअर असं चमच्यानं निघालेलं आहे. तर यामध्ये आपण साखर आणि वेलची पूड टाकायची आहे आणि यामध्ये तुम्हाला जायफळ टाकायचं असेल तरी पण टाकू शकता. आता मिक्सरमधनं मी फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम किती पेस्ट छान असं घट्टपणा आलेला आहे याला. आता तुम्हाला बाउलमध्ये पण काढून दाखवते मी, इतकं घट्टपणा येतो ह्याला, इतकं घट्ट होतं. तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं असेल तरी पण टाकू शकता, पण मी यामध्ये नाही टाकलेलं. आता मी बाउलमधलं दाखवते. हे बघा एकदम घट्ट असं खाली पडताना पण तुम्ही ह्याचा घट्टपणा बघू शकतो. अशा पद्धतीने आपलं हे अंब्याचा रस तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करा. आपले असेच विविध युनिक असे रेसिपीज अपलोड आहेत, ते पण पाहायला विसरू नका. आपण बिस्किट परत चप रात्रीच्या चपात्यांपासून एक वेगळीच रेसिपी केलेली आहे, ती.